गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सध्या आपण लालबाग येथे आहोत आणि आज 7 दिवसाच्या बाप्पाला निरोप दिल्याच्या नंतर आपण बघू शकतो लालबाग येथे दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर 6 तारखेला बाप्पा आपल्या गावी जाणार आहेत. अनंत चतुर्थी 6 तारखेला असणार आहे आणि 5 तारखेला रात्री 12 वाजता दर्शन जे आहे ते सर्वसामान्य भाविकांसाठी बंद होणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आपण बघू शकतो आता लाडक्या बाप्पाला भेटण्यासाठी, लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी अवघे 2 ते 3 दिवस शिल्लक असताना दर्शनासाठी आपण बघू शकतो प्रचंड अशी भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण ही लालबागच्या बाजारपेठेची दिंडी आपल्याला पाहायला मिळते. परिसरामध्ये अक्षरशः उभं राहायला देखील जागा नाही आहे, एवढी अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण पाहू शकतो संपूर्ण येथे आपण जर पाहिलं तर तिरुपती बालाजी मंदिराची प्रतिकृती जी आहे ती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. सुंदर असं आपण बघितलं तर सोन्याचं हे महल उभारलेलं आहे. अगदी ज्याप्रमाणे आंध्र प्रदेश येथील तिरुपतीच्या मंदिरात गेल्याच्या नंतर आपल्याला जे धूळ पाहायला मिळतात अगदी त्याचप्रमाणे आपण बघू शकतो या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. सुवर्ण मंदिर या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे आणि आपण बघू शकतो लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची ही अलोट गर्दी आपल्याला लालबागच्या राजाच्या चरणी झालेली पाहायला मिळते. खरं तर महाराष्ट्रातूनच नाही, ठाण्यातूनच नाही, मुंबईतूनच नाही, तर देशभरातून भाविक लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी इथे येत असतात.
हॅलो.
आपण बघू शकतो अवघे दर्शनासाठी 2 ते 3 दिवस शिल्लक असताना प्रचंड अशी गर्दी भाविकांची झालेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर एक उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे सर्वत्र. मुंबईमध्ये गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि लालबागचा राजा म्हणजे सगळ्यांसाठी अत्यंत महत्वाचा विषय, नवसाला पावणारा म्हणून लालबागच्या राजाला ओळखलं जातं. आणि आपण बघू शकतो या लालबागच्या राजाच्या चरणी डोकं ठेवण्यासाठी, लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आणि मुखदर्शनाची लाईन बघू शकतो आपण की लालबागच्या राजाला एकदा पाहावं, डोळे भरून पाहावं, यासाठीही बघू शकतो भाविकांची प्रचंड अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आज आपण बघू शकतो निरोप देण्यात आलेला आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिल्याच्या नंतर लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांची ही गर्दी आपल्याला लालबागच्या राजाच्या चरणी झालेली पाहायला मिळते. आणि महत्वाचं म्हणजे ठाणे लाईव्हच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही आपल्याला लालबागच्या राजाचं दर्शन घडवत असतो. यावर्षी देखील ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही सगळी अपडेट आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. मुंबईमध्ये अत्यंत प्रसिद्ध ठिकाण असणारं लालबाग आणि सर्वसामान्यांचा, कोळी बांधवांचा गणपती म्हणून लालबागच्या राजाची प्रसिद्धी आणि नवसाचा पावणारा गणपती म्हणून अख्ख्या देशात प्रसिद्धी मिळवलेला लालबागचा राजा आणि याच लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी प्रचंड अशी भाविकांची ही अलोट गर्दी झाली आहे. मुखदर्शनाची रांग आपण बघू शकतो. मुखदर्शन घेण्यासाठी प्रचंड भाविकांची ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरीकडे आपण बघू शकतो, मुखदर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात हे भाविक देशाच्या कानाकोपऱ्यातून लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी येथे आलेले आपल्याला पाहायला मिळते. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. अशाच अपडेट मिळवण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.